उद्या होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी मुंबई Apmc मार्केटमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. शपथविधीसाठी मार्केटमध्ये मोठा एल ई डी स्क्रीन लावण्यात येणार आहे. याचेच नियोजन करण्यासाठी माथाडी भवन येथे एक बैठक पार पडली. यामध्ये सोलापूर उत्तरमधून पाच वेळा निवडून आलेले आमदार विजय देशमुख यांचा सत्कार माथाडी नेते नरेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. विजयकुमार देशमुख हे मराठी राजकारणी आहेत. हे सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्राच्या चौदाव्या विधानसभेवर निवडून आले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष व माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी मार्केटच्या सर्व बाजार घटकांना या शपथविधीमध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी केले आहे.
आला तुमच्याकडून.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेणार आहेत, तर मी सबंध व्यापारी, माथाडी, मराठा समाजाकडनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. उद्याची शपथविधी आम्ही navimumbai मसाला मार्केटमध्ये त्या ठिकाणी मोठी एलईडी स्क्रीन लावणार आहे. माथाडी कामगार आणि व्यापारी आणि आमच्या महिला पालेवाल्या आम्ही सर्व मंडळी हा शपथविधीचा सोहळा हा आम्ही स्वतः व्यापारी आणि माथाडी कामगारांच्या सोबत तो पाहणार आहे. महाराष्ट्रामधील मी सर्वांना या ठिकाणी आमदारांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.